नमस्कार. आता आजीने भूमीला सांगितलेलं असतं की अभिजितच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण जया एकादशीची पूजा करूया, म्हणजे आत्म्यांना शांती मिळते. म्हणून ती जया एकादशीची पूजा करण्यासाठी गोखले गुरुजी आलेले असतात आणि पूजेला सुरुवात करण्याच्या आधीच आकाश हा ए सी पी गायकवाडांचा फोन आला म्हणून निघून जातो. आता आकाश घाईने कुठे गेला म्हणून आजी आणि भूमीला टेन्शन येतं. आजी म्हणते, हा कसा जाऊ शकतो निघून, अगं याच्या हातून पूजा व्हायला पाहिजे होती. तेव्हा लगेच पौर्णिमा तिथे समोर येऊन बसते आणि पूजेच्या इथे नारायणाला हात जोडून म्हणते, हे नारायणा, जसा माझा अभिजित गेला तसा हा आता भूमीचा नवरा गेला आहे, तो परत येता कामा नये, कारण हिने मला विधवा बनवलं आहे. आता देवा तूच हिला विधवा बनव. विधवा झाल्यावर काय यातना होतात, काय दुःख सहन करावं लागतं ते हिच्यासुद्धा वाट्याला येऊ दे. हिच्या नवऱ्याने माझ्या नवऱ्याला मारले, आता तू हिच्या नवऱ्याला मार, हिच्यावर पण अशीच वेळ आली पाहिजे. आता हिचा नवरा गेला आहे बाहेर, तो कधीच परत येता कामा नये. आता मात्र पौर्णिमा ही भूमीला खूप खूप काही बोलत असते. ते ऐकून भूमी आणि आजीला मोठा धक्काच बसतो. आजी पुढे येते आणि पौर्णिमाच्या सटासट कानाखाली मारते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली असं बोलायची? किती वेळा तुला सांगितलं आहे अभिजित त्याच्या चुकीने गेला आहे, त्याने स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे, आकाशने त्याचा जीव नाही घेतला, तरी तू आकाश भूमीला का शाप देत असतेस? आणि आजी निलांबरीला म्हणते, अहो तुम्हाला इथे कशाला ठेवले आहे तुमच्या मुलीला समजवायला, तर तुम्ही काय करताय, उलट तिच्या मनात विष पेरताय आकाशभूमीबद्दल. लाज नाही वाटत तुम्हाला असं वागताना? ओ भूमी देखील तुमची मुलगीच आहे ना, सावत्र असली म्हणून काय झाली, शेवटी मुलगीच आहे ना, म्हणून तिच्याबद्दल तुम्ही एवढा वाईट विचार कराल? अहो जरा तुमच्या मुलीला समजावा, या पौर्णिमाला समजावा म्हणून तुम्हाला इथे ठेवलंय, पण तुम्ही काय करताय, उलट तुम्ही तिच्या मनातलं विष अजून जागृत करताय आणि तिला आकाशभूमीबद्दल खूप खूप वाईट विचार करायला लावताय. त्यामुळेच ही सगळं हे बोलते, शाप देते माझ्या आकाशभूमीला. आकाशभूमीने अभिजितचं काहीच वाईट केलेलं नाहीये, उलट आकाशभूमीने पौर्णिमाला घरात ठेवलंय हीच मोठी गोष्ट आहे. पण त्यांनी घरात ठेवलं, आता मी या मुलीला घरात ठेवू शकत नाही. जी माझ्या आकाशभूमीच्या वाईटावर टपली आहे अशी बाई माझ्या घरात नको. तुम्ही दोघीही आत्ताच्या घरातून चालत्या व्हा. आणि आजी मनूला सांगते यांच्या बॅगा घेऊन ये. मानसी आणि अथर्व जाऊन लगेच पौर्णिमा आणि निलांबरीचे कपडे बॅगेत भरतात आणि त्यांच्या बॅगा घेऊन खाली येतात. आजी त्यांच्या दोन्हीही बॅगा बाहेर फेकून देते, त्या दोघींच्या हाताला पकडते आणि फरफटत त्यांना घराच्या बाहेर काढते आणि म्हणते, चला निघा इथून, तुमची इथे राहायची लायकी नाहीये. तुम्हाला आसरा दिला तर तुम्ही डोक्यावर बसताय, या घराच्याच वाईटावर टपले आहात, या घराच्या कर्त्या पुरुषाला मारण्याचा प्रयत्न करताय. नाही, तुम्हाला आता या घरात जागा नाही, तुम्ही नाही राहू शकत, तुमची लायकी नाहीये, चला निघा इथून, माझ्या घरात मी तुम्हाला अजिबात थारा देणार नाही.
असं म्हणून आजी ही पौर्णिमा आणि निलांबरीला घराच्या बाहेर ढकलून देते आणि तोंडावर दरवाजा बंद करते आणि म्हणते, इथून पुढे जर माझ्या घरावर अशी काळी नजर ठेवलीत ना तर याद राखा, तुमची गाठ माझ्याशी आहे. आता आजीला खूपच दम भरलेला असतो. लगेच मनू जाऊन आजीला पाणी आणून देते. भूमी म्हणते, आजी शांत हो. कशी बोलत होती ती पौर्णिमा, मला खरंच खूप वाईट वाटत होतं. आकाशला काही होणार नाही ना आजी? आजी म्हणते, नाही, आकाशला काही होणार नाही. आकाश आणि तू चांगले कर्म केले आहे, चांगल्याचं चांगलंच होतं हे लक्षात ठेव. तर आता आजीने पौर्णिमा आणि निलांबरीचा बोजा बिस्तारा बाहेर फेकून दिला आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.